नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुरु द्रोणाचार्याचा शिष्य एकलव्य अतिशय सुंदर मराठी कथा. चला तर मग सुरू करूया. द्वापार युगातली ही कथा आहे. एकलव्य नावाचा भिल्ल जातीचा एक मुलगा होता. एकदा तो धनुर्विद्या शिकण्याच्या उद्देशाने कौरव पांडव यांचे गुरु श्री द्रोणाचार्य यांच्याकडे गेला. परंतु द्रोणाचार्य म्हणाले की ते राजकुमारांशिवाय इतर कोणालाही धनुर्विद्या शिकवू शकत नाहीत. परंतु एकलव्य याने मनोमन गुरु द्रोणाचार्य यांना आपले गुरु मानले होते. म्हणून त्यांनी नकार दिल्यानंतरही त्याच्या मनात गुरुप्रती कोणतीही तक्रार नव्हती आणि गुरुप्रती श्रद्धासुद्धा कमी झाली नाही. तो तिथून घरी न जाता थेट जंगलात गेला. तेथे त्याने द्रोणाचार्यांची एक मूर्ती बनवली. तो दररोज गुरुमूर्तीची पूजा करायचा. मग त्या मूर्तीकडे एकटक पाहत ध्यान करायचा आणि तिच्याकडून प्रेरणा घेऊन धनुर्विद्या शिकायचा. गुरुदेव आणि इष्टदेवतेच्या चित्राकडे एकटक पाहिल्याने तत्परतेमुळे एकलव्याला प्रेरणा मिळू लागली. अशा प्रकारे सततचा सराव आणि अभ्यासामुळे तो धनुर्विद्येत अगदी निपुण झाला. एकदा द्रोणाचार्य धनुर्विद्येच्या सरावासाठी कौरव आणि पांडवांना घेऊन जंगलात गेले. त्यांच्यासोबत एक कुत्रासुद्धा होता. तो पळत पळत पुढे निघून गेला. जेथे एकलव्य धनुर्विद्येचा सराव करत होता तेथे तो पोहोचला. एकलव्याचा वेश पाहून कुत्रा त्याच्यावर भुंकू लागला. त्यामुळे एकलव्याने कुत्र्याला इजाही होऊ नये आणि त्याचे भुंकणेही बंद व्हावे अशा प्रकारे त्याच्या तोंडात सात बाण मारले. जेव्हा कुत्रा या अवस्थेत द्रोणाचार्यांकडे आला तेव्हा त्याची ही दशा पाहून अर्जुन विचार करू लागला की कुत्र्याच्या तोंडात इजा होऊ नये अशा प्रकारे बाण मारण्याची विद्या तर मला सुद्धा नाही. अर्जुनाने गुरु द्रोणाचार्य यांना विचारले, गुरुदेव, तुम्ही तर म्हटले होते की तुझी बरोबरी करू शकेल असा कोणीही धनुर्धारी होणार नाही.
परंतु अशी विद्या तर मला सुद्धा ठाऊक नाही. द्रोणाचार्यही विचारात पडले की या जंगलात असा कुशल धनुर्धर कोण असेल? पुढे जाऊन पाहिले तर त्यांना एकलव्य दिसला. गुरु द्रोणाचार्यांनी त्याला विचारले, वत्स, तू ही विद्या कुठून शिकलास? त्यावर एकलव्य म्हणाला, गुरुदेव, आपल्या कृपेनेच शिकलो आहे. गुरु द्रोणाचार्यांनी अर्जुनाला वचन दिले होते की त्याच्यासारखा दुसरा कोणीही धनुर्धर होणार नाही. परंतु एकलव्य तर अर्जुनापेक्षाही पुढे होता. एकलव्याला द्रोणाचार्य म्हणाले, माझी मूर्ती समोर ठेवून तू धनुर्विद्या तर शिकला, परंतु गुरुदक्षिणा? एकलव्य म्हणाला, आपण जे मागाल ते. द्रोणाचार्य म्हणाले, तुझ्या उजव्या हाताचा अंगठा. एकलव्याने क्षणाचाही विचार न करता आपल्या उजव्या हाताचा अंगठा कापून गुरुदेवाच्या चरणी अर्पण केला. द्रोणाचार्य आशीर्वाद देत म्हणाले, वत्स, अर्जुन धनुर्विद्येत सर्वात पुढे राहील, कारण मी त्याला वचन दिले आहे. परंतु जोपर्यंत चंद्र, सूर्य आणि नक्षत्र राहतील तोपर्यंत तुझे यशोगान होत राहील. अशा प्रकारे एकलव्याच्या कथेतून आपल्याला सरावाने, जिद्दीने आणि प्रयत्नाने आपल्याला आपले ध्येय साध्य करता येते अशी शिकवण मिळते. धन्यवाद.